बघा, आज आमच्याकडे पितृपक्ष आहे. पॉपलेट फ्राय केलेला आहे, भजी, बटाट्याची भजी, पापड, अंड बनवलेलं आहे, आम्ही पुऱ्या बनवलेल्या आहेत, वडे, बटाटे वडे, आळूवडी, जिलेबी, गाड्याचा आम्ही रस्सा बनवलेला आहे, मस्त असं कालवण बनवलेलं आहे, चिकन फ्राय बनवलेला आहे, शिरा बनवलेला आहे, कोशिंबीर बनवलेला आहे, कांदा, टॅमॅटो, काकडी आणि लिंबू. मस्त अशी खीर बनवलेली आहे, सुंदर लोणचं बनवलेलं आहे, साजूक तूप आहे, आम्ही राईस बनवलेलं आहे, वरण, वालाची भाजी. तर आम्ही असे दोन असे बघा सुंदर असे मी लावलेले आहेत. म्हटलं तुम्हालाही दाखवते. एवढं शूट करण्यासाठी मला काही टाईम भेटलं नाही, त्यामुळे मी असंच तुम्हाला दाखवते. सगळं आम्ही घरी बनवलेलं आहे. बघा, एवढं सुंदर असं बनवलेलं आहे, सगळं झालेलं आहे. आता आम्ही ताट काढायला घेतो आणि तुम्हाला दाखवतो. आता आम्ही आमच्या गावाला चाललोय. आमचं गाव धुकटण गाव आहे. तर गावाला आपण जाऊया गावाला आणि गावाला जाताना पण तुम्हाला दाखवते, आमचं घर दाखवते, सगळं दाखवते तुम्हाला. तर चला आपण जाऊया. तुम्ही म्हणाल की नॉनव्हेज पण तुमच्याकडे करतात का? हो, आमच्याकडे नॉनव्हेज पण दाखवतात, पण आमच्याकडे एक व्हेज दाखवतात आणि एक व्हेज आणि एक नॉनव्हेज असे दोन ताट आम्ही काढतो. कारण आमचे पप्पा नॉनव्हेज खात होते, त्यामुळे त्यांना ते नॉनव्हेज आम्ही त्यांना नॉनव्हेज देतो. तर बघा तुम्ही किती मस्त असे बनवलेले आहेत पदार्थ. आणि एवढे पदार्थ बघून आपल्याला एवढे खावेसे पण नाही वाटत, पण जेव्हा ते सगळं पितृपक्ष संपतं आणि त्याच्यानंतर ह्या गोष्टीची सगळ्यांची आठवण येते की हे एवढं सगळं म्हणजे कसं जेव्हा बनवतो तेव्हा आपल्याला वाटत नाही एवढं खावं, काहीच वाटत नाही आणि नंतर खावंसं वाटतं. तर चला भेटूया आपण नंतर पुढच्या, दाखवते तुम्हाला. आम्ही चाललोय सगळे, आमचे फुल फॅमिली धुकटण गावाला चाललोय. तर भेटूया आपण गावालाच. चला, आलो आमच्या गावाला. कुठे आली तू?
गावाला आमच्या.
कुठलं गाव? गावाचं नाव काय? हा, कशासाठी आले तू?
म्हणजे आज आमच्या आजोबाने आजीला जेवण द्यायला.
आजीला की आजोबाला?
आजोबाने आजीला, दोघांना.
अनुसया आजी आणि कुठले शळू आजीला आणि आमचे सुभाष आजोबाला. चला, आमचा मीत कुठे आला तू?
आमचं गावाकडचं घर आहे बघा. ही आमची बेडरूम.
हा हे मम्मी. हा.
मी
हे काय आहे?
हाय मितू. आमचं पूर्ण असं गाव आहे मस्त धुकटण. धुकटणचं घर आहे बघा. आमचा हॉल आहे. ते टीव्ही बघा किती आहेत, 2 टीव्ही आहेत. असं पूर्ण आमचं, आम्ही राहत नाहीये त्याच्यामुळे घराचं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे. कुठे कुठे असे तडा गेलेले आहेत आमच्या घराकडला. आमची बाहेरची एरिया आहे बघा. इकडे एक गेट आहे आणि इकडे एक गेट आहे. इकडनं आमची एंट्री असते कधी कधी, पुढून येतो आम्ही. काय करतात ग?
हे घेऊन आलो.
काय हे काय आहे? अंबाडी. अंबाडीची Taste कशी आहे दाखव. अंबाडीचे पान आहे, कसले आहे पान बघू ते कसले पान आहे.
घरी पण धुवून खायचं असतं. हो.
हा ना, हा म्हणून मी तुम्हाला सांगितलं धुवून खावं.
मग ना ते मधुमक्खी असतात, ते ना पॉटी करून जातात.
हो. <laughs> अच्छा, माई बरोबर आहे, एकदम राईट. हे कोणी सांगितलं ग तुला असं कोणी? हा अच्छा.
मम्मा. तिचा ब्लॉगचं नाव आहे Just a Taste घरचा स्वाद @prachi sankhe. तो मम्माचं ब्लॉगचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. मम्मा खूप भारी भारी बनवते. तुम्ही लाईक पण करा, शेअर पण करा. तुम्ही बघू शकता, खूप भारी बनवते, तुम्ही बघू शकता. Till then bye bye. Mamma गे स्कूल होती पण नाही आम्ही नाही गेलो.
हा, का ग, का नाही गेले स्कूलला?
आम्हाला जायचं नाही होतं.
अच्छा, तुला जायचं नव्हतं असं. मग उद्या आहे की नाही स्कूल?
आहे.
ओके. मग तू हॉलिडे घेतलं का आज? एक्झाम संपली ना?
आज ट्युशनला पण सुट्टी आहे.
हो, मस्त मजा आहे तुझी. तुम्हाला भूक लागली का ग? त्यामुळेच हे सगळं पानं खायला लागलेत.
आम्हाला कोण ना खाऊन पण नाही देत. मग
काय काय काय?
कोण आम्हाला काय खाऊन पण नाही देत ना मग.
का नाही खाऊन देत ग?
पहिले आजोबाने आजीला दाखवायचं असतं, मग खायचं असतं.
हा, असं आहे ते. आजी आणि आजोबाला दाखवल्याशिवाय खायचं नसतं, माहितीये ना?
म्हणून आम्हाला जाऊन भूक लागली, हे तरी खाऊ.
अच्छा, दुसरं काय खाल्लंच नाहीये का सकाळपासून तू?
नाही.
काय खोटं बोलते ग?
काय खाल्लं?
सांग बरं, काय खाल्लं तू? काय खाल्लं तू सकाळपासून, सांग मला.
चहा, बिस्किट.
ओके, अजून?
अजून वडापाव, वडापाव.
येस, मग खाल्लं ना?
अजून भूक लागली आम्हाला मग.
मग पोट तर भरलेलं आहे तुमचं दोघींचं.
अजून भूक लागली आम्हाला.
अच्छा, आता आपण घास काढूया आणि मग भेटूया.
Till then.
व्हेजचं नॉनव्हेजचं आम्ही सगळं काढलेलं आहे. आता हे पान सगळे प्रकार नॉनव्हेजचे तुम्हाला दिसत असतील बघा. सगळे नॉनव्हेजचे प्रकार ठेवलेले आहेत पानावर. एक पान आम्ही नॉनव्हेज आणि एक पान व्हेज. आता व्हेजचे प्रकार हे आहेत. तुम्ही म्हणतील का व्हेजचे प्रकार कमी दिसत आहेत, नॉनव्हेजचे प्रकार जास्त दिसत आहेत. तर नॉनव्हेजचे प्रकार जास्त दिसत आहेत. नॉनव्हेजमध्ये व्हरायटी भरपूर आणि व्हेजमध्ये पण आहे. आम्ही जिलेबी वगैरे सगळं ठेवलेलं आहे. गोड जेवढं जेवढं आवडायचं तेवढं सगळं ठेवलेलं आहे. आमचे आजोबा आहेत आणि आमची आजी म्हणजे माझ्या सासऱ्यांचे आई आणि बाबा आहेत. आणि हे आमची शाळू आजी आणि शाळू आजी आमच्या पप्पांची आत्या आहेत. आणि हे आमचे पप्पा सासरे, आमचे सासरे आहेत हे पप्पा. आणि त्यांना आम्ही धुकटणला घास देण्यासाठी धुकटण गावाला येतो आणि असे सगळे फोटो लावतो, सगळ्या फोटोंना हार घालतो आणि त्यांचे सगळ्यांचे नमस्कार करतो. पप्पांना समोर घास ठेवतो आणि आम्ही मग सगळ्यांची पूजा झाली की सगळे आम्ही वरती टॅरेसवर जातो. कावळ्यांच्या रूपात येतात असं म्हणतात, म्हणजे पूर्वीपासून ते असं म्हणतात, म्हणून आपण ते टेरेसवर सगळं. निनाल, यतीन आणि माही आणि रित्वी हे चौघं वरती टेरेसवर गेलेले आहेत घास ठेवण्यासाठी आणि हाय करतायत तिकडनं तिकडनं ओरडून दाखवतायत आम्हाला. तर आवाज काही इथपर्यंत पोचत नाही आहे, आम्ही खाली थांबलो आहे. तर सगळं घास घालण्याची तयारी चालू झालेली आहे. सगळे पप्पा, आमचे सासरे पप्पा, आजी, आजोबा, शाळू आजी, मुन्ना, पवी काका सगळे जेवायला या असे ओरडून ओरडून सांगतायत. तर आम्ही अशा पद्धतीने वरतीच ठेवतो, प्रत्येक वर्षी इकडे येतो आणि आमच्या गावालाच घास घालतो आणि त्यांना जे आवडत होते त्याप्रमाणे देतो. मीत बघा आमचा खालूनच हाय करतोय, मीत पण बघतोय, मम्मी पण आहेत. तर मम्मी तांदूळ आणि पाण्याचा तांब्या घेऊन उभ्या आहेत. तर आम्ही आता इकडनंच मम्मी आम्ही नमस्कार करतो, इकडनंच आम्ही बोलतोय. सगळे जेवायला या, सगळ्यांना चांगला आशीर्वाद देऊन द्या, सगळ्यांना आनंदात राहू द्या, सगळ्या इच्छा मनोकामना सगळ्यांच्या पूर्ण होऊ द्यात आणि तुमच्या आत्म्याला शांती मिळू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना देवा. असे बघा आमच्या पोरी दोघी, रित्वी आणि माही, दोघी बोलतात काव काव. आमच्याकडे कसं बोलतात काव काव ये असं म्हणतात. तर बघा मीत बघा आमचा, मीतची पण तयारी चालली आहे बोलण्याचं. मीत पण बोलते काव काव करतोय. मीत आमचा अजून छोटा बाबू आहे, 1.25 वर्षाचा आहे तो, त्याच्यामुळे एक एक शब्द जसे येत आहेत तसं तो म्हणतो. अशा प्रकारे आमचं सगळ्यांचं नमस्कार करून झालेले आहे. मी सुद्धा आता पाया पडते आणि काव काव बोलते. सगळे या जेवायला. सगळ्यांनी आम्हाला चांगलं, सगळ्यांचा आमचा चांगला नमस्कार करून झालं. आता मी पाया पडते आणि सगळ्यांना सांगते का जेवायला या तुम्ही.
घरी येताना किती मस्त असं एकदम हिरवेगार असे सुंदर असे झाडं दिसत आहेत, खूप सुंदर असे झाडं दिसत आहेत. आता आम्ही पालघरला घरी यायला निघालोय. सगळं झालं आमचं तिकडे पान वगैरे सगळं ठेवून आणि जेवायला आम्ही पालघरला येतो. नेहमीप्रमाणे आम्ही पालघरला सगळं जेवण बनवतो आणि धुकटणला घास ठेवण्यासाठी आम्ही धुकटणला जातो, पान तिकडेच ठेवतो. कारण आम्ही म्हणजे एवढ्या वर्षापासून आम्ही तिकडेच जातो, धुकटणलाच जातो, तिकडेच ठेवतो. आणि सगळं झालं आमचं ठेवून, सगळं व्यवस्थित झालं एकदम. आणि आता आम्ही पालघरला यायला निघालो आहे. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ तर नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
आणि शेअर, लाईक करा, शेअर करा, करा.
सबस्क्राईब करा. Always keep smiling.
Bye bye.